25वं वर्ष असल्यामुळे अर्थातच जसा कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे तसाच सहभागी होण्यासाठी विविध संस्थांचाही आम्हाला खूप सहकार्य मिळत आहे. जसं आपण आझादी का अमृत महोत्सव केला होता, त्यावर्षी आपण जेव्हा आवाहन केलं होतं तेव्हा 75 वेगवेगळ्या संस्था या नववर्ष स्वागत यात्रेमध्ये सहभागी झालेल्या होत्या. त्याप्रमाणे यावर्षी नवीन 25 संस्था जोडण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे आणि हळूहळू त्याची पूर्तता पुढच्या एका आठवड्यामध्ये होईल. आणि गंगा आरती हे यंदाचं आपलं विशेष आकर्षण असणार आहे आणि ती 2 ठिकाणी आपण ठाण्यामध्ये करतोय. ऋषिकेश, हरिद्वार येथील ही गंगा आरती करणारी मंडळी आपण आवर्जून ठाण्यामध्ये बोलावलेली आहे. त्यांना माहिती आहे की 144 वर्षांनी होणारा प्रयागराज येथील महाकुंभ काही जणांनी प्रत्यक्ष जाऊन, काही जणांनी टीव्हीवर किंवा काही जणांनी समाज माध्यमातून अनुभवलेला आहे. यंदाच्या 25व्या वर्षाच्या अनुषंगाने आपण हा महाकुंभ म्हणजे माणसांनी एकत्रित येऊन संपूर्ण ठाणे शहरातल्या रस्त्यांवरती जास्तीत जास्त संख्येने पारंपरिक वेशामध्ये आणि उत्साहामध्ये सहभागी व्हावं आणि म्हणून माणसांचा आणि संस्कृतीचा महाकुंभ यंदाच्या यात्रेतून आपल्याला समाजापुढे आणायचा आहे.
त्यामुळे वर्ष आहे, आपण गेले 25 वर्ष महापालिका कायम सातत्याने आपल्याबरोबर असते आणि हा ठाणे नगरीचा मानबिंदू असलेली स्वागत यात्रा आहे. आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांची नुकतीच आमची भेट झाली आणि त्यांनी पण स्वागताला येण्याचं कबूल केलं. आम्ही त्यांना आग्रह केला की तुम्ही स्वागत यात्रेत नेहमीच येता, पण आपल्या गंगा आरतीसाठी पण आपण उपस्थित राहावं अशी मी त्यांना विनंती केली. पण स्वागत यात्रेत त्यांना निश्चित सहभाग आहे. खासदार श्री नरेश म्हस्के साहेब पण येणार आहेत, आमदार निरंजन डावखरे आहेत, आमदार संजय केळकर पण आहेत.
नाही, नक्की आपण जर अशा स्वरूपाचं जर सातत्य ठेवलं आणि 25वां वर्ष हे नक्की योगायोग आणि एका अर्थाने आपल्याला सर्वांचे जे सामुदायिक जो आपला प्रयत्न आहे त्याचं हे फळ आहे. कारण की 24 वर्ष ज्यांनी सुरुवात केली त्यावेळेस सुरुवातीला खूप कष्ट पडले असेल, परंतु आता मोठ्या प्रमाणात स्वाभाविकरित्या समाज येतोय. पण 25व्या वर्षाचं नक्की महत्त्व वेगळं आहे आणि मला वाटतं की 50 ते 75 वर्षही यात्रा बघेल अशी आपण अपेक्षा ठेवूया.